आले आणि बसले.
<laughs> काय कर म्हणतो बा मला आता आलो तर कामाहून आलो तर काय स्वयंपाक करू लाग म्हणतो का मला? आले ना बसले वाले तर आलो ना आता बसूही नाही का आता? आण ना गरम गरम एक कप चहा अद्रक टाकून मस्त. हं?
इथं विचार करा लागते एक कप चहा बनवासाठी. आपण किचन मध्ये गेलो का तिकडून बेबी आत्या म्हणते धनश्री काय करतं किचन मध्ये, तिकडून कल्पना म्हणते धनश्री क्या कर रही किचन में.
आता काय झालं मग म्हणते तर आजी नाही म्हणे का तुले का धनश्री काय करून राहिली स्वयंपाक घरात एवढ्या वेळपर्यंत? त्या हिशोबानं म्हणत असन. बेबी आत्याला वाटते का बा धनश्री निरा कामच करत राहते काय, त्याच्यासाठी म्हणत असन का बा किचनमध्ये काय करतं आता, काय काम आहे आता, आराम कर, त्याच्यासाठी म्हणत असन.
आजी म्हणे, पण आजीची गोष्ट वेगळी होती. धनश्री काय करून राहिली, झालंच नाही काय कामधंदे, हा झोपून राहीन जराशी आराम करणं अशा म्हणे आजी. पण बेबी आता धनश्री काय करतं किचन मध्ये, बस एवढं बोलते.
नाही पाहिजे चहा, नको बनवू बा चहा, एवढं काय गोष्टी सांगतो, राहू दे, डायरेक्ट जेवणच करन मी, राहू दे नको बनवू चहा.
करा ना मग गोष्ट करा ना आता बेबी आत्या संग. आता मामाजी बी आहे आणि आत्या बी आहे बसल्याच आहे, तो चला ना बाहेर करा ना गोष्ट करा ना जराशी.
आताच करू काय? मी म्हणतो का जेवण घेऊन झाल्यावर करतो म्हटलं आरामानं गोष्ट. आता जेवढी खाई आली एवढी हडबडीनं आता डायरेक्ट एकदम आब्या बेबी आत्या आम्ही अलग करतो आणि चला फटाफट व्हा अलग, आता असं असं आहे काय? आता जेवण खावणं होऊ दे, आरामानं बसू दे, मग बसता बसता मी काढतो बेबी आत्याजवळ गोष्ट. गोष्ट काढली का मग दोन चार आठ दिवसात मग आपण करून टाकू व्यवस्था.
टाइम आहे जेवणाले, तोपर्यंत जेवण झाले का मग झोपायला पाहिजे. बेबी आत्याला सगळे जेवल्या जेवल्या बरोबर झोपते तिथचे लोक बापा कसे आहेत, जराशे फिरत नाही फारत नाही, जेवले का बस झोपायला पाहिजे. आणि मग तुम्ही जेवल्यावर गोष्ट करायला जाल तर मग बरोबर गोष्ट नाही होईल. आता मी स्वयंपाक करतो तोपर्यंत तुम्ही इकडे गोष्ट करा, आरामानं गोष्टही होते, मा स्वयंपाकही होते, मग जेवा आणि बस झालं मग.
हम्म अशी म्हणतो का आताच करू का मग गोष्ट?
हो आताच करा तुम्ही गोष्ट, जा खाली बसले आहे बेबी आत्या, जा बोला.
बरं ठीक आहे, तू नाही येत का मग? मी एकटाच बोलू काय?
मी येईन ना मग, मांग मग मी येईन मग, पहिले तर तुम्ही जा, पुढाकार तर तुम्ही घ्या.
बरं ठीक आहे, मी येत जातो, करतो गोष्ट बेबी आत्या संग, मग तू येऊन जातो बातच, मग तू बोलू लागतो जराशी.
हो मी बातच येतो, मी बातच येतो, मग मी बोलू लागतो तुम्हाला जराक्षी.
ठीक आहे चल.
आला धनंजय आता बसला असन, आराम केला असन थोडंसं. आता बोलू का याच्या संग? आता आता बोलून घेतो, मग जेवणाले तर टाईम आहे. मग आता त्याच्याच खोलीत जातो आणि तिथंच त्याच्या संग आरामानं मस्त प्रेमानं बोलून घेतो. फालतू मनमुटाव येवाच्या पहिले प्रेमानंच आम्ही बोलून सुला करून घेतो. आणि चांगलं तू अलग कर बाबू मस्त, आणि मी आमचं राह अलग आहे, तू अलग कर आणि मस्त आनंदानं आपण सगळे राहू, असं बोलून घेतो त्याच्या संग मस्त.
अरे आत्या तुम्ही कुठं चालले होते?
<laughs> मी त्या खोलीतच येत होती, तू कुठं चालला?
मी खालीच येत होतो बेबी आत्या, तुम्हाला भेटायला बोलायचं होतं थोडंसं तुमच्याशी एक वेगळ्या विषयावर, तर मी खालीच येत होतो.
हो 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 मले बी बोलायचं होतं तुझ्याशी थोडंसं वेगळ्या विषयावर. तर चाल म्हटलं आता धनंजयच्या खोलीतच जाऊन बोलतो म्हटलं त्याच्यासोबत. तोपर्यंत धनश्री स्वयंपाक करते म्हटलं, धनश्री कल्पना दोघे मिळून स्वयंपाक करतेत, तोपर्यंत आपलं बोलणं होते म्हटलं. मग जेवलं का सुस्ती येते, मग काय गोष्टी करायला जीव नाही होत, म्हणून मी त्या खोलीतच येत होती.
गरमी होते आता मा खोलीत, चला ना खालीच बसू मस्त. मामाजी बी असतील ना, का म्हणजे आपला कल्पेश बी असन?
नाही रे बाबू, दोघही बापले का नाही आहे, दोघही बापले का गेले बाहेर, कुठं गेले तर उभे असतील चौकावर काही सडकीवर गिडकीवर. आता मीच होती एकटी, तर म्हटलं चाल आता तुझ्या संग त्याच खोलीत येऊन बोलतो. काऊन पंखा नाही का त्या खोलीत? हं? पंखा नाही लावला का अजून? अरे बाबा पंखा लावायला पाहिजे होता ना बाबू, केवढ्या मोठ्या गरमीमध्ये असाच राहून राहिला काय रे?
आता म्हटलं राहता ठिकाणा नव्हता ना आत्या, आता इथं रावाचं कुठं रावाचा विचार करत होतो, म्हणून पंखाही नाही घेतलो काही नाही घेतलो. ते धनश्री खाली झोप नाही लागे तर एक पलंग घेऊन आलो. आता विचार करतो आता धनश्री म्हणते आता इथंच राहू, तर आता घ्यावा लागन आता पंखा गिंखा घ्यावा लागन, गॅस सिलेंडर घ्यावा लागन, आता सगळं घ्यावा लागन आता आता धीरे धीरे. चला ना आता आपण खालीच बसून गोष्टी करू.
हो रे बाबा धनंजय, पंखा नाही कूलर घेऊन घेजो बापा एखादा पाच सहा हजाराचा. एवढ्या मोठ्या गरमीमध्ये कूलर घेऊन घेजो बापा. हो चाल खाली, चाल चाल खालीच बसू, मस्त थंडी थंडी हवा चालत आहे, चाल खाली बसू.
हो ना आत्या, चला ना खाली बसू.
हो चाल चाल बापा खालीच बसू चाल. बोल मग आता धनंजय काय म्हणत होता तू, बोल.
आता पहिले तुम्ही सांगा, तुम्ही म्हटलं ना की तुम्हाला कोणत्या एका वेगळ्या विषयावर बोलायचं होतं, पहिले तुम्ही सांगा तुम्ही काय म्हणाले, तुम्ही काय बोलायला येत होत्या माखोलीमध्ये, पहिले तुम्ही बोला.
आ <laughs> आता पहिले तुम्ही पहिले तुम्ही <laughs> आ आता तूच बोल ना, बोल तू काय म्हणत होता मग मी सांगतो महा.
बरं बरं ठीक आहे बीबी, आता मीच बोलतो पहिले. आता आपण जे वरत गोष्ट केली की मला कूलर घेवायचा नाही,
हो घेऊन घे धनंजय, घेऊन घे बापा कूलर घेऊन घे, नाही तर घामोऱ्यानं परेशान होशील बरं, घामोऱ्यानं परेशान होशील. हे ऊन किती तपून राहिली बापा. आ आणि पावसाळ्यामध्ये बी पाणी येते येते ना असं असं वाफारा मारते क पावसाळ्यात बी गरमी होते. हो घेऊन घे कूलर घेऊन घे, पाच सहा हजाराचा होईन कूलर घेऊन घे बापा, घेऊन घे कूलर, ते तर म्हणतोच मी.
हो विचार तर करून राहिलो आता, आता कूलर घेतो म्हणतो. आणि आता आता असाही विचार आहे आता कूलर घेतला म्हणजे आता मग त्याच्यासोबत सोबत गॅस सिलेंडर कनेक्शन बी घेऊन घेतो, म्हणजे सिगडी घेऊन घेतो. आणि गॅस आहे तर एक सिलेंडर दोन सिलेंडर घरी आहे आईजवळ, तर एक मी घेऊन येतो आणि करतो स्वयंपाक वेगळा चालू नाही.
अं, वेगळा स्वयंपाक हो कर ना, काय हरकत नाही, कर आता. आता तू मस्त वेगळा स्वयंपाक कर, एक मस्त इंदिरा देईन का पण सिलेंडर देईन ते.
मला वाटत तर नाही आता दिन म्हणून, कारण आज सकाळीच अजून भयच झाली आईसोबत. आई तर बोलायला तयार नाही माझ्यासंग, तर मला वाटत नाही दिन म्हणून. पण धनश्री जिदीला पेटली, धनश्री म्हणते मी आईलाच मागन म्हणते, आई मला देईन म्हणते, ते अशी म्हणते. तर आता तिची इच्छा आहे तर तिचाही तिचाही प्रयत्न पुरा करू देतो, जाईन ते मागाले. जर देईन आई तर ठीक, नाही तर मग पाहू आपण करू व्यवस्था कुठूनही.
हो हो देईन तो, मागून पाय बाबा. तर माझ्याजवळ बी एकच आहे रे बाबा. आता माझ्याजवळ दोन राहिले असते तर मीच एक दिली असती, मागूच नाही दिली असती इंदिराले. माझ्याजवळ बी एकच आहे, एका सिलेंडरनं तर काम चालवतो मी.
हो आता तेच आहे, तोच प्रॉब्लेम आहे. आता पाहीन मग मी कुठूनही व्यवस्था करेन मी. पहिले आता धनश्री म्हणते आईले मागून पाहतो, तर तिले मागू देतो, मग करतो मी व्यवस्था. तर मग आता उद्यापासून करतो मी तडजोड. नाही आता हे सामान सुमान आणणं, हे ते आणणं, उद्यापासून करतो मग अलग स्वयंपाक.
ये ये धनश्री, पाय काय म्हणते धनंजय.
काय म्हणते, काय म्हणता हो?
आता स्वयंपाक अलग करतो म्हणते बुवा उद्यापासून. आ तयारी कर आता, सजो साजो आण मस्त रूमले आणि चांगलं गोठव गाठव कर मस्त. हम्म आणि करा उद्यापासून अलग स्वयंपाक.
ठीक आहे ना आत्या, आता कधी ना कधी तर करावंच लागत होतं का नाही अलग. किती दिवस आपण एकात एकात करू, तर मग उद्या करायचं आजच चालते नाही का आत्या?
हो बाई धनश्री बरोबर आहे. तर कधी ना कधी तर अलग करणंच आहे बापा. तर आज नाही उद्या, उद्या नाही आज, कधी ना कधी तर करणंच आहे. हा बरं ठीक आहे ना. आता स्वयंपाक झाला का मग? कायची कायची कोणती कोणती तयारी केली स्वयंपाकाची, काय काय बनवून राहिली?
स्वयंपाक करून राहिली आत्या मी, डाळ ठेवली आणि भात ठेवली. आता अं, कायची भाजी बनवू सांगा आता, फुलगोबी की पण पानगोबी?
पान पान पानगोबी बनव, फुलगोबी गच्च पकडते रातच्या टायमाले, ते उद्या सकाळीच बनवतो. आता पानगोबी बनव. आणि कल्पना कुठे ते नाही आली का स्वयंपाकाले?
माहिती नाही आत्या, कल्पना तिच्या खोलीत असन.
असं असं बरं ठीक आहे, मी तिला धाडतो हं स्वयंपाक करायले. हा तू जाय कर स्वयंपाक.
करू द्या ना आत्या, तिला आराम करू द्या ना कल्पनाले. आतापर्यंत केलं ना तिनं तर थकली असन, आता करू द्या आराम, मी करून घेतो ना.
आराम काय आता स्वयंपाक झाला तर आरामच आराम आहे. स्वयंपाक झाला का? हा दोघे मिळून फटकन केलं तर गरमीचं तुलाही गरमी नाही जास्त लागणार. हा गरमीचं बात बात किचनच्या बाहेर निघालं तर चांगलं वाटते, नाही तर गरमी बापा एकट्या माणसाला तर गरमीनं सडून टाकते, स्वयंपाक करायला जीव नाही होत नाही. पाठवतो मी तिले.
ठीक आहे आत्या मग.
अ, कल्पना क्या कर रही है?
कुछ नहीं मम्मी जी, मैं बैठी हूँ बाबू को लेके. रहता नहीं ना अकेला, इसको लेके बैठना पड़ता है, इसके पास बैठना पड़ता है, तब ये रहता है.
क्यों रो रहा है क्या वो?
नहीं मम्मी जी, रोता तो नहीं है, लेकिन पास में पकड़ने के वो बोलता है, तू पकड़े रहो.
अच्छा ऐसा, तो ला मेरे पास, मैं उसको बाहर लेके बैठती हूँ. मस्त ठंडी ठंडी हवा शुरू है मस्त बाहर, ला मेरे पास बैठती हूँ. और वो धनश्री बेचारी अकेली खाना बना रही है इतने लोगों का, उसको गर्मी नहीं लगेगी? तो तू जा ना जरा मैं मदद कर उसकी, दोनों मिलके बना लो. हम्म जल्दी बन जाएगा, उसको भी आराम तुझको भी आराम. और ला उसको प्रज्वल को मेरे पास दे दे, मैं बाहर लेके बैठती हूँ.
मैं सोच ही रही थी मम्मी जी कि जाओ धनश्री को मदद करूं, लेकिन ये है ना बैठता नहीं है, अकेला रहता नहीं है, और उसको किचन में लेके जाओ तो वहाँ फालतू में कुछ अपने आप को लगवा देगा, इसलिए मैं बैठी.
हाँ हाँ समझती हूँ, मैं समझती हूँ, बच्चों पर बहुत ध्यान देना पड़ता है. अल्लाह उसको मेरे पास दे, मैं उसको ध्यान रखती हूँ. जा बेचारी धनश्री खाना बना रही, जा मदद कर, जल्दी जल्दी खाना बना लो दोनों मिलके, जाओ.
ठीक है मम्मी जी, मैं बनाती हूँ और अ, आप इसको संभाल लो.
और कल से तो तुझे अकेले को करना पड़ेगा, मैं थोड़ी बहुत मदद करूंगी और बाकी सब तुझे करना पड़ेगा क्योंकि.
क्यों मम्मी जी, कल से वो जा रहे हैं क्या? जा रहे हैं क्या उनके घर पे? बुलाया क्या वो इंदिरा आंटी ने?
नहीं नहीं, इंदिरा आंटी ने नहीं बुलाया, यहीं पे उनके खोली में खाना बनाएंगे वो, दोनों का बनाएंगे, दोनों का खाएंगे, अपना अलग उनका अलग.
ओ अच्छा, ठीक है, चलेगा, कोई वांदा नाही. बोलाच लागते का? स्वतःला नाही समजत का बा ते तर बाईच होय, ते तर एकटी स्वयंपाक करून राहिली तर जावा जरासं करू लाग. पोरग चुपचाप बी राहते तरी त्याला ओट्यात घेऊन बसते. आता म्हणते माणूस काय बोलावं बा दोन दिवसासाठी झालं आता. आता नाही मला ह्या किचन मध्ये यावं लागत डबल. आज उद्या सकाळीच बस, रात्री जर इंतजाम झाला, बंदोबस्त झाला तर आजपासूनच मी अलग स्वयंपाक करून घेईन. तर बोलली तर काय माझी सगळी देवराणी होय का सगळी माझी जेठाणी होय तर मी बोलू? परवडत नाही बोलणं. धनश्री ऐकू गेलं काय गड्या? ऐकू गेकू गेलं असून तर आता बोलते मला ही. ये क्या की इथून येऊन क्या बोल रही मेरे को असून तो भांडते आता माझ्या संग हिंदीमध्ये. धनश्री, हाँ बोलो ना कल्पना, बोलो. आप क्यों आई इधर? मैं तो बना रही थी ना खाना, मैं बना लेती हूँ ना, मैं बना लेती हूँ. अब बाबू को देखो, मैं भी करती हूँ ना थोड़ी मदद. मदद भी नहीं करूँ क्या? अकेली अकेली करेगी क्या? वैसे भी दिन भर सुबह से लेकर अकेली अकेली करती रहती है, मुझे हाथ नहीं लगाने देती. अला मैं अब मदद करती हूँ. क्या क्या बाकी है बता. वो आटा गूंदा, ला मैं आटा गूंद के मैं रोटी बना लेती हूँ, बाकी का तुम संभालो. और बाबू फिर उसको कौन देखेगा? बाबू को मम्मी जी लेके गई बाहर, बाहर बैठी उसको लेके, वो संभाल लेंगी मम्मी जी. अच्छा ठीक है फिर. हाँ, बाबू को संभालने के लिए एक जन तो चाहिए. ठीक है फिर आ, मैं अभी पत्ता गोभी बनाने के लिए बोला आत्या ने. अच्छा तो तुम ऐसा करो, तुम सब्जी बना लो, मैं रोटी बना लेती हूँ. ठीक है ठीक है, मैं बना लेती हूँ. मला वाटलं का ऐकलंच बापा, बरं झालं ऐकलं नाही तर बापा वाचलं मी, नाही तर शेवटच्या दिवशी होत होता माया पचका, धनश्री क्या बोली, धनश्री क्या बोली असं करून.
माय तुला म्हणलं होतं का धनंजयले? हा तू बोलली होती का धनंजय संग जाय तुझ्या मायले मन का मला माफ करून दे असं तसं तुला म्हणलं होतं काय? मी कायले व काही म्हणू, मी बोललीच कायले त्याच्या संग किती दिवसाची अ, मावर एवढ्या मोठ्या मोठ्यानं चिल्लावून राहिली तर मी कायले काही बोलली त्याले? कम काय झालं मला तर माहित बी नाही बाबा काय झालं आणि काय नाही तर सांगत नाही होंगत नाही काही की मावर चिल्लावून राहिली. माय आज सकाळी तर तिथं आम्ही गोष्ट करत होतो ते दोघी तिघी, तर तिथं आला थांबला आणि म्हणते माय आता अलग करतो म्हणते मी खाना म्हणते, बेबी बाई सांगा नाही करत म्हणते, एकात नाही करत म्हणते, तर अलग केल्यापेक्षा घरीच येतो ना माय म्हणते, आई आई असं म्हणते घरीच येतो म्हणते मी, आता सोडून दे म्हणते, आता झालं ते झालं म्हणते, आता मी घरी येतो म्हणते असं म्हणे मला. तू सांगली असन कम तू आईले म्हण आता आई हो म्हणन मग ये घरी. हा मी नाही म्हणली ना मी काही नाही सांगितले त्याले, त्याच्याच मनातली गोष्ट. किती झालं तर माय होतो त्याची. हा किती बी तू काही बी करशील तरी तर तू तू ओढ ठेवून तो. हा किती बी काही बी झालं तरी लेकरा बाराले माय बापाची राहते, जेवढी माय बापाले राहते लेकराची तेवढी लेकराले बी माय बापाची राहते. हा तरसून राहिलं बिचारा बिचारा पोरग तरसून राहिलं, लोकांच्या घरी राहून राहिलं आणि तू आकडूनच बसली, तू आकडूनच बसली. झालं असं ना आता, आता थोडस आकुडतं घे ना, थोडस आकुडतं घे ना थोडस आता. हा माया स्वप्न चूर चूर केला, मी किती खुश होते, किती मी आनंदी होते, आई एकदम धक्का लागला मला. आई एवढ्या एवढ्या मोठ्या धक्क्यातून मी एकदम सावरण नाही आई. हा मला त्या धनश्रीचं तोंड पाहायची इच्छा नाही होत आता. मग तुला तर काही तुला तर वाटते का बस असंच आहे, असंच आहे का ते सगळं? हर महिन्याला वाट पाहू, आता चुकून हिचा महिना, ह्या महिन्याला चुकून, ह्या महिन्याला चुकून, आज चुकला महिना, हा महिना चुकला तर तिने गोळ्या खाल्ल्या चव्हाण तोंडीनं. आता जाऊ दे ना इंदिरा, आता खाल्ले तर खाल्ले, जाऊ दे ना, होईनच कधी ना कधी. एवढे घाई कायले करतं ते म्हणतात ना सब्र का फल मीठा होता है. आणि एक खट्टे तीन चार होऊन जाईन. हा मग सांभाळत राहायचो दोन हातानं चार हातानं आणि रातभर जागत राहायचं, मग सांभाळतो तू किती सांभाळतो त्या नातवाई घ्यायचं. हो एक खट्टे चार कोणती बाई होय बापा ते एक खट्टे चार जन्म देते काय माहित? तू बी काही बी बोलतो, त्या तोंडात बी जीभ आहे का काय तर लस लसच होते निरा, काही बोलतो. एक तर करून पाय म्हणा फक्त, चारची गोष्ट मग दूर गेली. करण आज नाही उद्या करण. आता तिला बी तर तिलाच सांभाळणं आहे ना, तिचं लेकरू तिलाच सांभाळणं आहे. तू किती बी म्हणशील तू सांभाळशील तरी पण तिलाच सांभाळायचं आहे, त्याला सांभाळायचं आहे ना, त्याच्या मनाची एक तयारी होईल तेव्हा ते करतील. हा आता मस्त पोरगा सून आहे मस्त. हा आईची भाकर काय भेटते तर सोन्याच्या हातची? हो सोन्याच्या हातची आयती भाकर खायवाली मी बनवू शकतो आयती भाकर. हो मी आता बी बनवून खाऊ शकतो. नाही होईल तेव्हा चालली जाईन तिथं वृद्धाश्रम मध्ये पैसे भरून ना जाय तिकडे. एवढं हाय हाय हळहळ कायच्यासाठी करतो आपण? कमाई कायच्यासाठी करतो? चांगलं जीवन जगासाठी ना का बस असं सुनीच्या हातचं खाणं त्याच्यासाठी जमाई कमाई करतो काय? हो बापा आता तू कमाई करतो, तू धमक आहे ता म्हणती. मी मला नाही तू दिली, मा सुनीनं नाही दिली तर मी काय करन बापा, मी तर मरण उपाशीच. माय मी हाव तुय पोरगी, आता छाता ठोकून सांगतो मी हाव तुय सून पोरग नाही देईन ना तुले तर मी देईन तुले. हाव तू जन्म दिली मले, तू सांभाळली पोसली, मी समजतो मी. माय मला जाण हाय मले, मी बी महापोराले जन्म दिली, मी त्याला कशी पोसली कशी सांभाळली मला माहित आहे, तशीच तू मला सांभाळली असशील, मला जाण आहे त्या गोष्टीची. माय मी देईन तुले. हा तू फिकर नको करू बिलकुल, मी हाव तुय पोरगी आहे इंदिरा झगडे, हा झगडून तरी तुले देईन मी, पण देईन तुले मी साजरे देईन.
ठीक आहे बापा, ठीक आहे, देजो हं, मा देजो. झोप आता, काही विचार नको करू, काही नको. झोप आता, शांत मन कर आणि झोप मस्त, घेरी घेरी झोप घे मस्त.
धनश्री.
हो या ना, कुठं गेले होते तुम्ही? बाहेर बसले बसले ना.
केलं होतं जरासं बाहेर. झालं का स्वयंपाक?
हो झाला स्वयंपाक, आज आता लवकर झाला. बेबी आत्यानं कल्पनाला पाठवलं, जेव्हा तिले सांगते तेव्हाच करते ते, तशी बसलीच राहते. सुख घेते महाती, सुख घेते. आता म्हणत असन हाय करणारी तर सुख घेऊन घेतो म्हणत असन, तर बसलीच राहते. तिचा बाबू झोपला नाही, झोपलाही राहते, चुपचाप राहते, तरी त्याला ओट्यात घेऊन बसली राहते. बेबी आत्यानं म्हटलं तेव्हा ती आली, पोळ्या केल्या फक्त, बाकीचे सगळं मॅच केलं.
घेऊ दे ना बिचारीले, घेऊ दे ना सुख. आतापर्यंत केलंच केलं असन, आता दोन दिवसाचं सुख भेटलं तर घेऊ दे ना आता. तुले तर सुखच सुख आहे ना मग आता उद्यापासून.
हो बापा, उद्यापासून झालं बापा, उद्यापासून मी माया दोघाचं करणं आणि दोघाचं खाणं मस्त जाय, टेन्शन नाही काही नाही. मा खोलीतच मस्त आराम करत जाईल, थोडीशी जात जाईन तर जात जाईन बोलाले, नाही तर मग जास्त जातच नाही जात जाईन आता मी.
बरं मग आता जेवाचं आता वाढता का बाकी आहे का? आले ना मामाजी बी आले, कल्पेश बी आला. जेवाचं का मग चालतं का मग खाली?
हो जाऊ ना, थांबा ना, आता स्वयंपाक झाला. अं, केली मग गोष्ट नाही आता सांग कशी काय केली गोष्ट, आत्याला काय वाईट तर नाही वाटलं ना?
नाही नाही, आत्यानंच म्हटलं ते बरोबर गोष्ट आली ते. आत्या म्हणे कूलर घेऊन घे म्हणे, एवढ्या गरमीमध्ये काय राहायचं म्हणे, कूलर घे. मग त्याच्यात त्याच्यात मी माझी गोष्ट फेकून दिलो, कूलर घेतो आणि मग शिगडी बी घेतो ना, आता लप करतो आत्या म्हटलं. तर आत्या बी हो म्हणे. अरे इची बहीण भुललो मी धनश्री. बेबी आत्या बी मध्ये काहीतरी कोणत्या तरी विषयावर गोष्ट करायची आहे म्हणे. बा माझी गोष्ट सांगत होते, बेबी बेबी आत्याची गोष्टच राहिली. आता करावं लागेल बेबी आत्या संग गोष्ट आता. म्हणून बरं काय म्हणत होते तर.
हेच असन, कोणती दुसरी गोष्ट, हेच गोष्ट असन. तुम्ही केली गोष्ट झालं, आता बेबी आत्याची बी गोष्ट याच्यातच होती, हेच असन, दुसरी कोणती नसन.
हो धनश्री, असू शकते, हेच गोष्ट असू शकते, बरोबर आहे.
मग आता जाऊ का मी, जाऊ का आईच्या घरी, आणू का एक सिलेंडर मागून, आणि उद्या मग आपण चाललो जाऊ खरेदी करायला. हा आणि सगळं खरेदी करून घेऊन येऊ. पहिले मी सिलेंडरची गोष्ट करून घेतो आईसोबत. जाऊ का आताच?
आता काय एवढ्या रच्च्यानं जातो बुवा, तू झोपली असं ना आई. आता नको, उद्या सकाळीच जातो, उद्या सकाळीच.
उद्या सकाळी अजून ठेल्यावर जावाची गडबड राहते मग आईची.
उद्या नऊ वाजता जातो ना, नऊ वाजता. आई दहा वाजता जाते, उद्या नऊ वाजता जातो ना, बोलतो करतो गोष्ट.
हो जाईन, जाऊन पाहिन बा, उद्या नऊ वाजता जाऊन पाहा लागन.
पाहिजो बा सांभाळून, आई जास्त बोलली गेली तर तू नको बोलतो, चुपचाप घरी येतो.
नाही हो, मी नाही बोलत जास्त, मी ऐकून घेईन गटगटन, घरी येऊन जाईन, जास्तच बोलल्या तर.
हो नाही तर बस तू करत बसली तिथं झगडा.
नाही नाही, झगडा करून काय भेटते, मी नाही करत झगडा बिगडा.
धनश्री, धनंजय या जेवाले, जेवून घेऊ गरमागरम.
चला आत्या बोलवते. हो आलोच आत्या आम्ही.